अरे बापरे, तब्बल तीन योजनेचे पैसे आज जमा. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे, कारण एक नव्हे तब्बल तीन योजनेचे पैसे आज जमा करण्यात आलेले आहेत. तिसरी योजना तर अशी आहे की तुम्ही आनंदाने नाचल्याशिवाय राहणार नाहीत. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, पहिलीच योजना आहे अतिवृष्टी नुकसान भरपाई. मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाईची दुसरी यादी आज प्रसिद्ध केली असून शेतकऱ्यांच्या खात्यावर पुढील दोन तासात पैसे जमा होणार असल्याची माहिती राज्य सरकारने दिली आहे. मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई बऱ्याच शेतकऱ्यांना मिळाली नव्हती. अशा सर्व राहिलेल्या शेतकऱ्यांना पुढील दोन तासात रक्कम वर्ग होणार असल्याची माहिती राज्य सरकारने दिली आहे. मित्रांनो, आता दुसरी योजना पाहूया. मित्रांनो, दुसरी योजना आहे कर्जमाफी. मित्रांनो, आज मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची यावर चर्चा करण्यात आली. मित्रांनो, कर्जमाफीसाठी केंद्र सरकारला एक पत्र पाठवलं असून कर्जमाफीसाठी शिफारस करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांना तब्बल दीड लाख रुपयांपर्यंत कर्जमाफी दिली जाणार आहे. मित्रांनो, कर्जमाफीची घोषणा पंधरा ते सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यावर Yemate All T व्हीने विचारणा केली असता शंभर टक्के कर्जमाफी मिळणार असल्याची माहिती राज्य सरकारने दिली आहे. मित्रांनो, तिसरी योजना आहे पी एम किसान योजना. मित्रांनो, ही योजना अपडेट ऐकल्यानंतर तुम्ही आनंदाने नाचल्याशिवाय राहणार नाहीत. मित्रांनो, पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता वितरित करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. पी एम किसान योजनेच्या हप्त्याबाबत आज केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी अतिशय आनंदाची बातमी दिली आहे. ते म्हणाले की पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता येणाऱ्या पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होईल अशी माहिती त्यांनी स्वतः आज दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. धन्यवाद.